Audio Jungle.
आपण फुलेमळा या ठिकाणी आहोत. वाघाची अतिशय मोठ्या प्रमाणात अशी दहशत या ठिकाणी तयार झालेली होती आणि खरं तर ही दहशत अ, चांगल्या प्रकारे आता एक दोनच दिवसामध्ये कोळमाळा या ठिकाणी एक वाघ पकडलेला आहे आणि हा दुसरा वाघ फुलेमळा या ठिकाणी आहे. अगदी पाचशे किलोमीटर पाचशे मीटरच्याच अंतरावरती हा जो प्रकार आहे हा घडत आहे. शासनाने याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर ग्रामस्थांकडून आपण विचारू बुवा, तुमचं काय बुवा नेमकी मागणी काय आहे, शासनाकडे मागणी काय आहे? बोल.
ईद वस्तीमध्ये वाघाची दहशत महिनाभरपासून चालू आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांच्या पाठीमागं लागायचा, त्याच्यामुळं इतकी घबराट निर्माण झाली होती वस्तीमध्ये. आणि वन खात्याला फोन करून आम्ही पिंजरे बसवून घेतले आणि आज एक दोन दिवसापूर्वी कोळमळ्यामध्ये एक वाघ पकडला, तिच्यावर आता दुसरा इथं फुलेमळ्यामध्ये पकडलेला आहे.
सर्वसाधारण या ठिकाणी किती वाघाचं तुम्हाला प्रमाण दिसतंय?
पाच पर पाच वाघ आहे तिथं मळ्यामध्ये.
आ- आज तुम्हाला कसं वाटतंय बुवा, वाघ पकडल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
लोकांची घबराट जरा कमी झाली आणि आनंद आहे वातावरण इथं आता.
शासनाकडे तुम्ही काय मागणी करू शकता याची?
शासना अजून जे काही वाघ आहेत त्यांनी ते प पकडण्याचा प्रयत्न करावा शासनाने.
हां, ठीक आहे, धन्यवाद.